आठशे वर्षापूर्वीचं हे गाव. ही आहे राजा बिंबदेवाची Mahikavati. मग पोर्तुगीजांनी तिचा अपभ्रंश केला आणि तिचं झालं Mahim. आठशे वर्षापूर्वी छोटी छोटी बेटं होती, गिरगाव, फोर्ट, वसई आणि Mahim. ब्रिटिशांनी आणि पोर्तुगीजांनी आपल्यावर राज्य केलं नसतं ना तर Mahim मुंबईचं सेंटर पॉईंट असतं, एक महत्त्वाचं केंद्र असतं Mahim. आठशे वर्षापूर्वीची माहीमची खाडी मुंबईचं प्रवेशद्वार होतं. हे सेंट मायकल चर्च मुंबईतलं सर्वात जुनं आणि कमीत कमी पाचशे वर्षापूर्वीचं हे सेंट मायकल चर्च, जुनं आणि पहिलं चर्च सेंट मायकल चर्च. आता जी चर्चची वास्तू दिसते ना तशी त्या काळी नव्हती. किती मोठं चर्च आहे बघा ना. आणि बरोबर चर्चच्या समोर सिग्नल आहे. आपण सिग्नलवर जेव्हा गाडीत किंवा बसमध्ये असतो ना की हे चर्च नक्की दिसतं. आणि इतकं जुनं आणि मुंबईतलं पहिलं चर्च. पण मी किती वर्ष हे चर्च बघायचो पण मला माहिती नव्हतं की हे पाचशे वर्षापूर्वीचं आणि मुंबईतलं पहिलं चर्च आहे. ही कम्युनिटी आहे ना आपल्याला एकदम आवडते, एकदम शांत असते, कोणाच्या आद्यात नाही कोणाच्या मध्यात नाही. तुम्ही कधी कोणी गेलायत का चर्चमध्ये? तिथे खूप शांत वातावरण असतं. हा बघा, हा आहे माहीमचा बस डेपो, Mahim बस स्थानक. या बस डेपोचा सुद्धा एक वेगळाच इतिहास आहे. असे मुंबईत कित्येक मोठे मोठे बस डेपो आहेत. Mahim, दिंडोशी, मागाठणे, घाटकोपर, सिप्स, कुलाबा, मरोळागर, वडाळा, किती मोठे मोठे बस डेपो आहेत. त्यांची जागा इतक्या एकरामध्ये आहे ना. सिप्सचा सिप्सचा बस डेपो तर मेट्रोमध्ये गेला आणि जिथे ते सेवन हिल हॉस्पिटल झालं तिथे सुद्धा मोठा बस डेपो होता. तर इतके मोठे मोठे बस डेपो आहेत. अजून तुम्हाला माहीत असतील तर कमेंटमध्ये सांगा अजून कुठले कुठले असे मोठे मोठे बस डेपो आहेत. पण आता ते पण नामशेष व्हायच्या मार्गावर आहेत. आणि बी एस टीचा इतिहाससुद्धा तसाच आहे. पण आता या डेपोंवर स्वकीयांचीच आक्रमणाची वेळ आली आहे. आता आपण आलो आहे, हा आहे माहीमचं प्रसिद्ध हजरत मखदूम शाह बाबा माहिमींचा darga, खूप प्रसिद्ध आहे. Mahim म्हटलं की माहीमचा darga, सेंट मायकल चर्च, शीतलादेवी मंदिर, अजून एक आहे माहीमची कंदील गल्ली.
दर्ग्याच्या आजूबाजूचा परिसर फार जुनी वस्ती आहे, त्याला Mahimचा कसबासुद्धा असं म्हणतात. मला कधी कधी वाटतं मुंबईत इतक्या सुंदर सुंदर वास्तू जागा आहेत ना पाहण्यासारख्या. हे बघा ना, हे संगमरवरी पायऱ्यांवरचं नक्षीकाम बघा, काय सुंदर काम केलं आहे ना. पण मी एक बघितलं आहे, चर्च असू दे, darga असू दे किंवा मंदिर, आपलं मंदिर असू दे, आपली देवळं असू दे, जे सुद्धा देवाचं काम होतं ना, लोक इमानी इतबारे करतात. पण मी एक गोष्ट बघितली आहे, माझा एक गणपतीचा व्हिडिओ आहे बघा देवरुखचा, तिथे सुद्धा तुम्ही बघितलं असेल की जे देवाचं असतं ना कुठलंही ठिकाण, जसं आता ते सेंट मायकल चर्च बघितलं तुम्ही, आता हा darga बघा, इतकं बारीक आणि मनापासून लोकं काम करतात ना, तो रंग वगैरे बघा ना किती छान दिला आहे. तसंच मी तो म्हणतो ना, गणपतीचं मंदिर आहे ना ते देवरुखचं, त्याला तो ब्राऊन कलर दिला आहे, जो ओरिजिनल मातीचा लाल मातीचा कलर असतो, पण इतका क्वालिटी आहे ना त्या कलरमध्ये, मला वाटतं ती अदृश्य शक्ती इतकं सुंदर काम करून घेत असली पाहिजे. आता ही जी लाईन बघताय ना, ही दर्ग्यात नवस पूर्ण झाल्यावर किंवा मला वाटतं ह्या लोकांना फुकट अन्नदान होत असेल. किती लोकांना इथे असे भंडारे आणि हे असं अन्नदान होत असेल ना मुंबईमध्ये. मी म्हणालेलो ना, हे बघा गिरगावच्या व्लॉगमध्ये मुंबई व्हर्टिकल होते, काही वर्षांनी आकाश दिसेल की नाही यात शंकाच नाही. हे बघा, आता ह्या गल्लीमधून आपण जाऊ डायरेक्ट समुद्रकिनारी Mahimच्या खाडीवर. आता ही Mahimची चौपाटी आहे. किती मोठा इतिहास असतो ना आपल्या इथे बघितल्यावर. आता हा आहे Mahimचा बीच, Mahim चौपाटी.
हा बघा अरबी समुद्र. समुद्र किती शांत असतो ना, बघा ना किती अवाढव्य पसरलं आहे. आणि इथून तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, मोबाईलवर दिसेल की नाही, तो बँड्राचा सी लिंक दिसतोय, ती पूर्ण स्कायलाईन दिसते बघा इथून, किती सुंदर वाटतंय. तो बघा वरली सी लिंक दिसतोय, तो दिसतोय इथून, ती स्कायलाईन पण दिसते बघा. समुद्र बघा ना, किती वेळा बघितला तरी मन भरतच नाही. तरी हा बीच त्यातल्या त्यात थोडा तरी मला साफसुथरा वाटतो. मला ना कधी कधी राहून राहून असं वाटतं ना की विशेष करून ना मुंबईत, मला जगात माहीत नाही आहेत की नाही त्या, ते तुम्ही करून मी मुंबईत बघितलं आहे ना की माणसाच्या ना काही विशिष्ट जमाती ना कायम बाहेरच असतात. सकाळ झाली रे झाली ना की त्या घराच्या बाहेर पडतात, कुठे समुद्रकिनारी, कुठे राणीच्या बागेत, सरकारी हॉस्पिटलमध्ये, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये, आर टी ओच्या ऑफिसमध्ये, गव्हर्मेंटच्या ऑफिसमध्ये, रेल्वे प्लॅटफॉर्मवर किंवा काही म्युन्सिपाल्टीच्या बागेत असतातच. बघा तुम्हाला पण तुम्ही नोटीस केलं असेल. आणि काही त्या विशिष्ट जमातीचीच लोकं असतात. आता C S M T station आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशन, त्याच्या बाहेर ती जी बाग आहे लागूनच आहे बस डेपोच्या बाहेर, ती सकाळपासून बाहेर बाग भरलेली असते. फक्त एक शिवाजी पार्क त्याला अपवाद आहे. असो, मला काय म्हणायचं ते कळालंच असेल. हे बघा ना, इथे काय काय या गल्ल्या गल्ल्या आहेत, एकदम बारीक बारीक गल्ल्या आहेत आणि तिथे ही किती वर्षापासूनची लोकं राहत आहेत. इकडची काही लोकं ना मला वाटतं पिढ्यानपिढ्या इकडेच राहिलेली आहेत.
हा इकडे मला वाटतं कोणतरी बिग शॉट राहत असावा. इंग्रजांच्या काळात Mahim बंदर हे रेती आणि बांबूसाठी वापरलं जायचं. इकडे बांबूची मोठी वखार आहे. इथे समुद्रकिनारीच त्या लोकांनी, म्हणजे इंग्रजांच्या काळापासूनची आहे, पण ही बांबूची वखार अजून आहे इथे. आणि केवढी मोठी आहे बघा ना. मला हे पहिल्यांदाच कळालं. मी इथे आलो त्यावेळेला मी बघितलं. राजा बिंबदेवच्या वंशजांनी सुमारे अकराव्या शतकात हा Mahimचा किल्ला बांधला. अजून तो तसाच उभा आहे. त्याची थोडीशी पडझड झाली आहे. मग तो सुलतानांनी काबीज केला. त्यानंतर पोर्तुगीजांनी सुलतानावर आक्रमण करून त्याच्याकडून हस्तगत केला आणि आता आपल्या लोकांनी त्याच्यावर अतिक्रमण केलं. आणि मी बघितलं ना, हे रिसर्च करताना काही फोटो बघितले गुगलवर, तर किल्ल्याच्या बुरुजावर अक्षरशः खिडक्या बसवल्यात, वरती पत्रे लावलेत, त्याच्यावर डिश अँटिना, आतमध्ये भंगार फ्रीज, टी व्ही, सर्ग सगळं काही होतं. खरंच कठीण परिस्थिती आहे. नशीब ते आता महानगरपालिकेने उठवलं आहे. आता हा दिसतोय ना बोर्ड, या बोर्डवर बघा तसंच लिहिलं आहे. दोन तीन वर्षापूर्वी मला वाटतं हे अतिक्रमण महापालिकेने उठवलं आहे. मागे या Mahim किनारपट्टीवर खूप घाण आणि अतिक्रमण होतं. आणि इकडे ना त्यावेळेला आदित्य ठाकरेंनी एक वॉच टॉवर आणि ओपन एअर जिम बनवली होती, पण दोघांची काय दुर्दशा झाली आहे बघा ना. मला एक न नवल वाटतं, आपल्याकडे लोकांना नासधूस करण्यात फार इंटरेस्ट असतो.
काय मजा वाटते माहीत नाही. नशीब हा आरसा तरी शाबूत आहे. हे बघा, हे ते वॉच टॉवर, काय त्याची हालत झाली आहे. परत बघा ना, मला हे समुद्रावरती ना खरंच इतकं मस्त वाटतं ना, किती अफाट आहे बघा ना, किती अथांग समुद्र आहे. आणि ह्या होड्या बघा, ह्या कोळी लोकांचं ना मला एक नवल वाटतं. बघा ना, पंधरा पंधरा दिवस ते शिपमध्ये असतात आणि या मासे पकडायला. हे कोळी लोकांचं फूड फूडचे ना हे होते, स्टॉल्स होते. आता ते उठवलेत, त्याच्यातलं परत एक राजकारण वेगळं. लोकांना निदान इथे फिश खायला तरी मिळायचं. आता तर गल्लोगल्ली झाले आहेत हे फिश मा फिश स्टॉलवाले. ते फूड काय स्टॉल असायचे ते बंद आहेत सध्या तरी. बघितल्यानंतर असं वाटतं ना, वेग वेगळंच एक हे आहे, विश्वच वेगळं आहे. मला यांचं पण कधी कधी अप्रूप वाटतं, पंधरा पंधरा दिवस ते समुद्रात असतात मासे पकडायला. काय लाईफ असेल ना, एकदम थ्रिलिंग ॲडव्हेंचरस लाईफ असेल त्यांचं. काही लोक तर इकडे मला वाटतं ना पिढ्यानपिढ्या राहत असतील.
आणि मला वाटतं ही मच्छीमार नगर वसाहत आहे. तर मित्रांनो, असा हा माझा छोटासा Mahimचा व्लॉग आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि, अ, हा Mahimचा पूर्ण Mahimचा व्लॉग नाहीच आहे, अजून एक मी पार्ट बनवेन ज्याच्यामध्ये दुसरीकडची बाजू दाखवेन, Mahim रेल्वे स्टेशनपासून ती कंदील गल्ली आणि आपली तिकडच्या चाळी वगैरे. तर नक्की बघत राहा. धन्यवाद.